जगामध्ये कुबेराला सोडलं तर दुसऱ्या कुठल्याच व्यक्ती असा नाहीये की ज्या व्यक्तीला मला पैसे भरपूर झालेत, आता मला पैसे नको आहेत असं ती व्यक्ती म्हणते. आपल्या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा वेळी अशाच काही घटना घडतात. आपल्याला पैशांची लालसा भरपूर लागत राहते. आपल्याला सतत असं वाटत असतं की आपल्याकडे पैसा भरपूर यावा, आपल्याकडे भरपूर अपॉर्च्युनिटीज याव्या, फायनान्शियली आपण खूप स्ट्रॉंग व्हावं. त्याकरता म्हणून मी आज तुम्हाला एक खूप सुंदर उपाय सांगतो. तो उपाय खूप सोपा आहे, तो करायला तुम्हा सर्वांनाही अनुकूल आहे. तर करायचं काय, कुबेर चावी जी आपल्या ऑफिसमध्ये उपलब्ध, त्याच पद्धतीने तुमच्या घरातला जो चांदीचा तांब्या असेल त्या तांब्यामध्ये आपल्या चलनामध्ये लागणारे जे काही नाणी असतील ती सर्वही नाणी भरून घ्यायची. त्याच्यावरती आपली जी कुबेराची चावी आहे ती चावी ठेवायची, त्यावरती एक कुबेर यंत्र ठेवून त्याची दर शुक्रवार मंगळवार पूजा करायची व पूजा झाली की उत्तर दिशेमध्ये झिरो डिग्रीला ती नेऊन ठेवून टाकायची. तुम्ही बघाल की जवळजवळ चाळीस दिवसाच्या आत कुठून ना कुठून तरी सतत तुमच्याकडे पैसे यायला लागतील. पैशाचा ओघ सतत तुमच्याकडे वाढत जाईल. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्री विद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या टिप करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.